पनवेल विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार प्रशांत ठाकूर यांना जय गोपीनाथ प्रतिष्ठानच्या वतीने रविवारी बिनशर्त पाठिंबा जाहीर करण्यात आला. या संदर्भातील पत्र माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांना सुपूर्द करण्यात आले. पनवेल परिसरातील सर्व वंजारी समाज बांधव आणि जय गोपीनाथ प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी कोणतीही अपेक्षा न ठेवता कर्तृत्ववान आणि कर्तबगार आमदार प्रशांत ठाकूर यांना पाठिंबा दिला. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष सुभाष आंधळे, मार्गदर्शक बबन बारगजे, सचिव हनुमंत विघ्ने, सहसचिव विठ्ठल कोळवे, ज्येष्ठ नागरिक प्रमुख मोहन केदार, प्रदेश उपाध्यक्ष विनोद खेडकर, रायगड जिल्हाध्यक्ष तुकाराम केदार, उपाध्यक्ष अंकुश खरमाटे, स्वप्नील राख, लक्ष्मण जयभाये, दिलीप गर्जे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.
आज आम्ही जय गोपीनाथ प्रतिष्ठान महाराष्ट्र या संस्थेतर्फे आपल्या सर्वांचे लाडके आमदार माननीय प्रशांतदादा ठाकूर यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. पाठिंबा देण्याचं कारण असं की प्रशांतदादा प्रत्येक व्यक्तीच्या सुखदुःखात नेहमी सामील असतात आणि त्यांचं कार्य हे समाजाला, सर्व समाजाला घेऊन चालणारं असं कार्य आहे. त्यामुळे सर्व समाजातील लोक त्यांच्यावरती प्रेम करतात आणि आमचं एक खारीचा वाटा त्यातमध्ये असावा म्हणून आम्ही जय गोपीनाथ प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांना जाहीर पाठिंबा देत आहोत. यापुढेही त्यांना कुठल्याही क्षणी कधीही आम्ही सदैव त्यांच्यासोबत असू आणि पाठिंबा तर आहेच. धन्यवाद.
जय गोपीनाथ प्रतिष्ठानमार्फत आज प्रशांत ठाकूर भारतीय जनता पक्ष महायुती आघाडीला महायुतीला पाठिंबा देण्यात आलेला आहे आणि त्यानिमित्तानं मी या संस्थेचे अध्यक्ष, सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांचं मनापासून अभिनंदन करतो. तुम्ही योग्य निर्णय घेतला आहे आणि आपला जो विश्वास आहे तो विश्वास सार्थ ठरवण्याचा आम्ही काम करू इतका आपला आश्वास करतो. पुन्हा एकदा तुमचं अभिनंदन.